मित्र हो नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र, आजचा व्हिडिओ हा बीडमधील गुंडगिरी विरोधातला आहे आणि नुसता गुंडगिरी विरोधातलाच नाही, तर आपण किती हळूहळू कलियुगाच्या अंताकडे प्रवास करतो आहोत याचं एक उत्तम उदाहरण गेल्या काही दिवसांमध्ये तुम्हाला पाहायला मिळतं आहे. तुम्हा मला बीडमधील झुंडशाही, गुंडशाही ही काही लपून राहिलेली नाही. म्हणजे फार अगोदरपासून ती प्रचलित आहे आणि फार लोकांना माहिती आहे. पण तिचं जे ओंगळवाणं प्रदर्शन सध्या सोशल मीडियावर असेल किंवा टी व्ही मीडियावर असेल, ते ज्या पद्धतीनं सुरू आहे ते पाहिल्यावर मन खूप विषण्ण होतं. म्हणजे आपल्या महाराष्ट्रातलाच हा एक प्रदेश आहे का, याची एक आपल्याला कुठेतरी शंका उपस्थित होते. मित्र हो, आत्ताचे जे बीडमध्ये जे सुरू आहे ते यापूर्वी नव्हतं असं नाही, यापूर्वीसुद्धा ते खूप मोठ्या प्रमाणावर सुरू होतं, पण आता ते तुम्हा आम्हापर्यंत पोहोचायला लागलं. त्याचं लाईव्ह लाईव्ह चित्रण जे आहे ते आपल्यासमोर यायला लागलं आहे. त्यामुळे आपण एक स्वतःचा मूड आपला एक खराब होऊन जातो अशा गोष्टी पाहिल्यावर. मित्र हो, <clears throat> याच्यातला म्हणजे ज्यावेळी संतोष देशमुख हत्या प्रकरण झालं तिथपासून खरं तर या बीडच्या एक वाईट इमेज होण्याला एक हे व्हायला लागलं आणि ते म्हणजे ते अनेक अँगलने दाखवलं गेलं, अनेक अँगलने ते बीडचं प्रकरण रंगवलं गेलं. उदाहरणार्थ सांगतो, फक्त संतोष देशमुख हाच विषय नव्हता. संतोष देशमुख यांची जी हत्या झाली, ज्या प्रकारे घाणेरड्या पद्धतीने हत्या झाली, तिचा निषेधार्ह आहे आणि ती तर खूपच क्रौर्याची परिसीमा आहे. पण याची बीड हे किती घाणेरडं आहे बिहारपेक्षासुद्धा हे दाखवण्याचा जो प्रयत्न होता आणि तसंही आहेही, असं नाही की ते खोटं दाखवलं जातं आहे, पण ते प्रदर्शन जे दाखवलं जातं आहे, उदाहरणार्थ किती अँगल तुम्हाला सांगू त्या बीडमध्ये घडलं आहे. मग तिथे प्राजक्ता माळी, अभिनेत्री प्राजक्ता माळीनं एक असं एक स्टेटमेंट केलं होतं धनंजय मुंडेंच्या बाजूचं, आणि त्याच्यावरनं खूप वाईट पद्धतीनं ती ट्रोल झाली होती वगैरे वगैरे. तिथपासून सगळं सुरू आहे. म्हणजे एकच नाही की हा एकच गोष्ट आहे. त्याच्यात आता सुरेश धसनी संतोष देशमुख प्रकरणात उडी घेतली, मग त्यांना बदनाम करण्यासाठी असेल किंवा म्हणजे त्यांचं एक कृत्य बाहेर काढण्यात गेलं की त्यांच्या समर्थक आमदारानं खोक्यानं खूप पद्धतीनं एकाला कोणाला तरी मारझोड केली होती वगैरे वगैरे. म्हणजे तिथे शिकली सवरलेली लोकांनाही तसं नाही की ज्यांना सोशल मीडियाची माहिती नाही वगैरे, पण त्यांनी मला एक म्हणायचं आहे की तुम्ही किती शिकलेला आहे म्हणण्यापेक्षा ना, म्हणजे एखादे ज्ञान असेल ते कोणाच्या हाती द्यावं ना, एखाद्या बुद्धिमंताच्या हाती दिला तर तो ज्ञानाचा वापर कसा करेल तर जग चांगलं घडवण्यासाठी करेल, आणि एखाद्या माकडाच्या हाती जर दिला तर ते माकड अशा ज्ञानाच्या आगपेटीसारखा वापर करून ते सगळीकडे आग लावणं सुरू करेल. आता अलीकडे एक नाव चर्चेत आलं ते म्हणजे खोक्या.
आता हे खोक्या जे प्रकरण आहे ते खोक्याला खोक्या नाव का पडलं हा मला म्हणजे त्याचं नाव जेव्हा पहिल्यांदा ऐकलं तेव्हाच मला प्रश्न पडला की ते गुवाहाटीमध्ये जे खोका खोका पन्नास खोके एकदम ओके अशा घोषणा देत होते, त्यातले खोक्या पुरवणारा खोक्या हाच होता की काय असा मला प्रश्न पडला. नंतर मग हळूहळू कळायला लागलं की हा खोक्या म्हणजे तो खोके पुरवणारा खोक्या नाही, ह्या त्या खोक्यांच्या पलीकडे ह्याचं खूप मोठं अस्तित्व आहे बीडमध्ये असं मला कळलं. तर हा हे महाशय काय म्हणे की बाबा त्यांची टी व्ही नाईनला म्हणजे एका खाजगी चित्र दूरचित्रवाहिनीला त्यांनी मुलाखत दिली होती. तर त्यानं त्याच्यात असं म्हणे की तो ज्याला मारझोड करतानाचा व्हिडिओ, हा खोक्या मारझोड ज्याला करीत होता त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. तर तो म्हणे की त्याच्या मित्राच्या बायकोची छेड काढत होता, तिला खूप त्रास देत होता म्हणून मी त्याला असं मारलं. मित्रांनो, हल्लीच्या काळामध्ये ना आपण लोकशाहीमध्ये राहत असलो तरी ना तरी आपल्या लोकशाही, मला नाही वाटत की भारताच्या लोकशाही देशामध्ये भारतासारख्या काय कुठे न्यायालयाची वगैरे गरज आहे, पोलिसांची गरज आहे. हे खोके ठोके जे आहेत ना तेच न्याय करायला लागले हल्ली. म्हणजे काय करायचं काय नाही, एखाद्यानं छेड काढली तर त्याला अशी पायपान नेऊन मारायचं आपल्या ह्याच्यासाठी, म्हणजे ह्यांच्या हातीच कायदा दिलेला आहे. म्हणजे पोलीससुद्धा हेच, न्यायालयसुद्धा हेच, आणि ह्यांच्या दरबारी कुठलाही वकील चालत नाही. म्हणजे ते ठरवतील तो कायदा, असं एक उन्माद. आणि हा काय त्या खोक्यामध्येच आहे असं नव्हे मित्रांनो. जे मी इतिहासाच्या आता मध्ये इतिहासाची खूप प्रकरणं बाहेर आली, खरं काय खोटं काय, हे सगळेच लोकं ठरवायला लागले काय खरं खोटं काय खोटं, न्याय कोण कोण महापुरुष चांगला होता कोण वाईट होता, म्हणजे हे सगळेच न्यायाधीश झाले. न्यायालयाची काही कमी म्हटलं ना, भारतात न्यायालयाची काहीच गरज नाही आता अलीकडे उरलेली. मित्रांनो, आपण कुठेही सोशल मीडियावर व्यक्त होताना असेल किंवा सार्वजनिक जीवनामध्ये, सार्वजनिक जीवनामध्ये याच्यासाठी म्हटलं सोशल मीडिया तर सार्वजनिक जीवनाशी संबंधित आहेच, पण आता हे खोक्यानं जे कायदा हाती घेतला, तर कायदा हाती घेतला तर मग पोलीस यंत्रणा कशाला पोलिसांची वगैरे भरती करायची, पोलीस कशाला हवेत? तुम्हीच जर कायदा, बरं जिथं चोऱ्या होतात तिथे खोक्या ठोक्या बाहेर येत नाहीत, तिथे खोक्या आतमध्ये राहतात. बरं जिथं इतर कुठल्या प्रकारची गुंडगिरी होती, तुम्ही एकदा घ्या ना, मग असं असं एक करा की बाबा समाज मी सुधारून दाखवेन असं एक व्रत घ्या आणि जा जिथं जाल तिथं तुम्ही हे करा. एखाद्या ठिकाणी एखाद्याच माणसाला अशी अमानुष मारहाण करायची. आणि मला ठीक आहे, तुम्हाला जर हे आहे ना तुमच्या मित्राची तो छेड काढत होता असं या खोक्याचं म्हणणं जर असेल, त्याला पकडून पोलिसांच्या ताब्यात तो देऊ शकला असता. आता तो त्याचं पुढचं स्टेटमेंट असं आहे की बाबा पोलिसांच्या ताब्यात देऊन त्याने काय केलं असतं, त्याला पकडलं असतं, नंतर कोर्टात केस चालली असती आणि नंतर मग तो निर्दोष सुटला असता किंवा त्याला थोडीफार सजा झाली असती, असं त्याचं म्हणणं. म्हणजे मित्रांनो, तुम्ही संविधान मानणार लोकं म्हणता, तुम्ही संविधान मानणार लोकांनीच असं म्हणावं की संविधान काय करणार किंवा कायदा काय करणार असं जेव्हा तुम्ही म्हणता तेव्हा संविधानाला धोका तर पोहोचतोच ना. तुमच्या संविधानाविषयी तुम्हीच अस्तित्व निर्माण केलेलं हा प्रश्न येतोच ना तिथं.
तर हे कसं आहे माहिती आहे का, तुमचे ढोंगीपणा मी खूप व्हिडिओतूनही सांगितलं आहे, तुमच्यातला ढोंगीपणा आहे ना तो खरंच बाहेर काढा, खरंच बाहेर काढा. मी म्हणजे म्हणजे ते गृहमंत्री जेवढं कायदा हातात घेत नाही ना तेवढं तुम्ही सामान्य माणूस घ्यायला लागलात कायदा हाती, की मी ठरवणार की ह्याला काय सजा द्यायची ते. एखाद्यानं गुन्हा केला की आपण यंत्रणा नेमलेली आहे ना, तर ती यंत्रणेचा वापर करून करा ना लढायला. मग असं काय म्हणणं नाही की बाबा त्या त्यानं केलेलं कृत्य चुकीचं होतं किंवा खरं होतं, चांगलं होतं, असं माझं कधीच म्हणणं नाही. पण त्याला शिक्षा देण्याचा अधिकार तुम्हा आम्हाला नाही, जर तुम्ही संविधान मानत असाल तर. आणि संविधान मानत नसाल ना तर मग उगाच संविधान दिन साजरे करू नका. ते बाबासाहेब आंबेडकर जयंती असते, पुण्यतिथी असते, त्या दिवशी त्यांना वंदन करायचं आणि तेच एक केवढे महापुरुष भारतात होऊन गेले, बाकी कोणीच महापुरुष नाही, असं जे तुम्ही तुमच्या कृतीतून तुमच्या भाषणातून जे भासवता ना ते भासवणं बंद करा. समजलं का? तुमच्यातला न्यायाधीशपणा काढून टाका. आणि न्यायाधीश व्हायचं असेल ना तुम्हाला खूप संधी आहे न्याय न्यायाधीश होण्यामध्ये. तुम्ही चांगली शिका शिका सवरा, परीक्षा द्या, तुम्हाला आरक्षणाचा पण लाभ मिळेल. या सगळ्या गोष्टीतून तुम्ही पुढं जा आणि मग न्यायाधीश व्हा, सगळ्या गोष्टींचा न्याय करा. फक्त त्यावेळी न्यायाधीशाच्या आसनावर बसल्यावर कामचुकारपणा करू नका. त्यावेळी योग्य न्याय द्या, वेळेत न्याय द्या, हे करा. मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, बीडचं जे प्रकरण सध्या जे आहे ते बघितल्यावर सुसंस्कृत महाराष्ट्राला हे शोभणार नाही. महाराष्ट्राच्या नकाशामध्येच बीडचा समावेश होतो की बिहारच्या नकाशामध्ये समावेश होतो हा प्रश्न पडतो हे बीडमधली सगळी प्रकरणं पाहिल्यावर. आणि महत्त्वाचं म्हणजे तिथे राजकीय ज्या गोष्टी घडतात त्यासुद्धा गलिच्छ पद्धतीच्या आहेत अक्षरशः. म्हणजे आता हे काय चाललं आहे, मी काय बीडमध्ये अजून गेलेलो नाही, पण तिथल्या परिस्थिती पाहिल्यावर नक्कीच त्याच्यामध्ये काहीतरी जे आहे त्या सत्यच असेल नव्याण्णव टक्के, पण जे घडतंय ते घडतंय की घडवलं जातंय हा एक प्रश्न पडावा. आणि ते मुद्दामून दाखवलं जातंय, मुद्दामून जगासमोर आणलं जातंय, त्याच्यामागे काय कारण आहे आणि ते को कोणती शक्ती आहे हे बघणंसुद्धा महत्त्वाचं आहे. कारण सध्याच्या काळात आणि सोशल मीडियाच्या काळात असं वातावरण नक्कीच राहिलेलं नाही की बाबा जे आपल्यासमोर दिसतं ते तसंच आहे, क तसंच असतं ते. असं नाही म्हणायचं की बा सगळे व्हिडिओ मॉर्फ करून वगैरे टाकले जातात, पण तो व्हायरल करण्यामागे नेमकं काय कारण आहे याचाही शोध घेतला गेला पाहिजे. कारण अलीकडच्या काळात दुसऱ्याला बदनाम करण्यासाठी त्याची एखादी चूक शोधून काढायची आणि ती चूकच कशी मोठी होती, त्याच्या जे देशाचं आपल्या कसं नुकसान झालं त्या एका चुकीमुळे. मी राजकारणाचं म्हणत नाही बरं, तुम्ही आम्ही पण हेच करतो आयुष्यामध्ये. म्हणजे आपल्या शेजारी जर असेल तर त्याला ट्रोल करायचं असेल तर त्याने एवढीशी केलेली चुकीवर लक्ष ठेवायचं, कधी कधी त्याचा व्हिडिओही बनवायचा आणि त्याच्या एका चुकीमुळे आपलं तर नुकसान झालं, शेजाऱ्यांचं, देशाचं, राज्याचं किती नुकसान झालं हे भासवायचं त्याच्यामुळे आणि त्याला ट्रोल करायला लावायचं. हे आपले धंदे झालेले आहेत. कारण आपल्याला सरकार फुकटात फुकटात गोष्टी देतं, फुकट धान्य मिळतं तुम्हाला, तुम्हाला गरीब आहात म्हणून. गरीब हे वरदान आहे तुम्हाला, शाप नाही मित्रांनो. पूर्वीच्या काळात एक गरीब शाप, गरिबी शाप के वरदान असा एक हे यायचो, काय निबंध यायचे पूर्वीच्या मुलांना.
आता गरिबी हा शाप नाही, वरदान झालं आहे तुम्हाला. कारण तुम्हाला धान्य फुकट मिळतं, लाडक्या बहिणीचा लाभ फुकट मिळतो आणि कुठल्या पेन्शन बिन्शन येतात, तुम्ही निराधार आहात म्हणून, ते वरदान आहे तुम्हाला. त्यामुळे आता उ करायचं काय, हाताला काम नको असतं. भारतीयांना खूप भारतीय आहेत ना, ते फुकटे झालेले आहेत सध्या, समजलं का सांगायचं म्हणजे. त्यांना काम नको हाताला, जे काय असेल ते फुकटात आणून द्या ना. ह्यांनी निवडून तुम ह्यांनी एखादं सरकार निवडून दिलं, हे मतदानासाठी बाहेर पडले म्हणून ह्यांच्यावर उप ह्यांच्यावर उपकार करा ना, पाच वर्ष फुकटचं पोसा, मग पुढच्या वेळी तुम्हालाच मतदान करतील. ह्या ज्या गोष्टी आहेत ना मित्रांनो, देशाला मारक आहेत, समजलं का. तुमची पुढची पिढी सामान्य माणसासारखं आयुष्य पण जगणार नाही. आता तुम्हाला तुम्हाला कुठल्या आता जे जे हे गुंडशाही वगैरे आहेत ना, किंवा जे असे फुकटे आहेत वगैरे, त्या सगळ्यांना माझं सांगणं आहे, तुम्हाला पुढच्या पिढीचं काय पडलेलं नाही हो. मी खूपशा ठिकाणी असं बघतो ना, म्हणजे कोकण असेल, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, त्याच्या गरिबी असले ना, ते काय करतात, कामधंदा करीत नाही. असलेली एखादी जमीन बाहेर काढायची, बाहेर करायची, जे पैसे मिळतील त्याच्या स्वतःच ऐशारामात करायला. पुढच्या पिढीचं काय, मग पुढची पिढी जन्माला तर नका ना घालू. त्या पुढच्या पिढीला वाईट दिवस, पुढची पिढीला मित्रांनो, आम्ही लहान होतो ना तेव्हा मुंबईतल्या गोष्टी आम्हाला कळायच्या. मुंबईतून एखादा माणूस आला की त्याला आज त्याला पाणी विकत घ्यायला लागतं आहे, विकत घ्यायला लागतं मुंबईमध्ये, असं जेव्हा कळायचं तेव्हा आम्हाला आश्चर्य वाटायचं. इथे तर खूप आमच्या इकडे कोकणामध्ये पाणी वाहत आहे आणि हे पाणी मुंबईत विकत घेतात. ते पाणी आता आम्हीसुद्धा विकत घ्यायला लागलो आहे आणि कोरोनात तर कळलं की ऑक्सिजनसुद्धा विकत घ्यायला लागला आहे. आपल्या पुढच्या पिढीला ह्या सगळ्या गोष्टी विकत घ्यायला लागणार आहे. ना त्यांचा ऑक्सिजनवर हक्क राहणार हवेतल्या, ना पाण्यावर हक्क, ना कशावर. तर त्या पिढीसाठी काहीतरी ठेवा. त्यांनी कितीही कमवलं तर ते अपुरे पडेल, अशी त्या पिढीची अवस्था होणार आहे. म्हणजे भविष्यकाळासाठी त्यांनी त्यांच्या त्यांच्या मुलाबाळांसाठी, आताची जी पिढी आहे छोटी पिढी, त्याने त्यांच्या मुलाबाळासाठी कमवायचं तर सोडूनच द्या, त्यांना वर्तमान काळासुद्धा घडवणं हे खूप कठीण जाणार आहे. त्यामुळे त्यांच्यासाठी काहीतरी ठेवा. आणि गुंडगिरी, मारामारी, गांधीजींचं नाव घेता म्हणे, नथुराम गोडसे कोण होता? तर क्रूर कर्मा होता. नथुराम गोडसेला शिव्या देतात आणि तुम त्यांनी गांधीजींना मारला आणि तुम्ही आता स्वतंत्र झालात तर स्वातंत्र्याचा गैरफायदा काय घेताय? तर स्वतःच्याच बांधवांवर हात उचलताय आणि तुम्हीच ठरवताय बरं तो वाईट की चांगला. अहो तो नथुराम गोडसे काहीतरी चांगला तरी होता, त्यांना एका माणसाला मारलं. ओके, तुम्ही तर दिसेल त्या माणसाला मारायला लागला आणि स्वतः गुंड आहे ते सांगत नाही. मग तुम्ही महात्मा गांधी, महात्मा गांधी जयंतीला मै गांधी हू अशी टोपी घालायची आणि स्वतः महात्मा गांधी व्हायचं. काय भारतात हे नवीन भारत जो निर्माण केला ना मित्रांनो, तो खरोखरच एक हास्यास्पद आहे, हास्यास्पद. त्याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, आपल्या अंतर्गत भांडणं लागतील तेवढी. आता आपल्या महाराष्ट्राचं उदाहरण घ्या, त्या इतर राज्यातल्यांना हवं आहे असं, म्हणजे त्यांनी प्रकल्प पळवून नेले कोणी तुमच्या आपल्या राज्यातले तरी तुम्हाला काय कळणार नाही.
तुमच्या तोंडाचा घास जरी काढून त्यांनी नेला तरी तुम्हाला काही कळणार नाही. त्यामुळे मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, आपण भलं की आप आप आपलं कुटुंब भलं याचा कधीतरी विचार करा. दुसऱ्याच्या भांडणात नका हो पडू. हां, त्याला कायदेशीर मार्ग सुचवा, त्याच्यातून त्याच्यासाठी लढा हवं असं तर. पण हे असे कोणाला सळीने मारायची हे तुम्हाला अधिकार दिलेला नाही तो संविधानानं, की दिलेत नाही. मी संविधान वाचलं नाही म्हणून माहीत नाही की दुसऱ्या कुठल्या आंबेडकरनी तुमचं संविधान लिहिलं का मला माहिती नाही. तुम्ही जे जाळपोळ करता, तुम्ही गुन्हेगारी जी करता, त्यांचं संविधान दुसऱ्या कुठल्या आंबेडकरांनी, बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं की नाही मला माहिती नाही. लिहिलं असेल तर ठीक आहे, ते पण संविधान आणा जगासमोर. कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, तुम्ही पहिलं गोष्ट ना मी खूप सांगतो, तुम्ही संविधान मानता ना तर ढोंगीपणा खरंच सोडून द्या. तुमच्यातला ढोंगीपणा ना पावलोपावली दिसतो. आणि डो आणि ना नाटकं करणं कधीच बंद, नेहमी बंद करा. कारण आपल्याला ना वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस आणि आपलं म्हणतो शंभरी भरली म्हणजे आपण एक म्हणतो की शंभर वर्ष आयुष्य असतं माणसाचं. आता ते खूप कमी झालं आहे, पण तुमची जी काय पन्नास चाळीस पन्नास वर्ष तुमच्या वाट्याला आलेत ना, ते गुणिले तीनशे पासष्ट दिवस करा बरं. एवढं प्रत्येक दिवशी तुम्हाला ते तुम्ही जेव्हा चांगलेपणाचं नाटक करता ना, ते इतके दिवस तुम्हाला रंगवायचं असतं. त्यामुळे काय करा, तुमच्यातला चांगुलपणा बाहेर येऊ द्या आणि तो कायमस्वरूपी टिकून राहा. उगाचच नाटकं करणं आता बंद करा. खूप सामान्य माणसं भेटलेत या गोष्टीला मित्रांनो. मला वाटतं हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. मित्रांनो, व्हिडिओ ऐकू ऐका किंवा तुम तुम्हाला माझी पत मतं पटली म्हणून लाईक करण्यापेक्षा ना तुम्ही आयुष्यात सुधारलात ना, आणि एखादा तुमच्या अवतीभोवती जर कोणी असेल असा बिघडलेला, तर त्याचं डोकं जर ठिकाणावर आणलात, म्हणजे मारून धोपटून नको, त्याला योग्य पद्धतीनं हे करून त्याला जर डोकं ठिकाणावर आणलात ना, तर माझा व्हिडिओला माझा व्हिडिओ तर सार्थक झाला असं मी म्हणेन, त्या व्ह्यूज मिळवण्यापेक्षा सुद्धा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन हटके व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.